दाखव.
नाही ते होते त्या टाकून.
म्हणजे आता जंगलात आलेलो तर मग
कसं आहेत मित्रांनो, मजेत ना असेल मित्रा? पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जो आपला Konkan ट्रिपचा जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर आपल्याला राकेश शिंदे भेटलेले आणि राकेश शिंदेबरोबर आज आपण खेकड्याचा व्हिडिओ बनवायला जाणार आहोत. आपल्याबरोबर राकेश दादा आहे, त्याचं देखील यूट्यूब चॅनल आहे. आपल्या चॅनलचं नाव काय?
राकेश शिंदे.
राकेश शिंदे हे त्याचं यूट्यूब चॅनलचं नाव आहे. त्याच्यावर देखील तुम्हाला बरेचसे फिशिंगचे, खेकडे पकडण्याचे व्हिडिओ बघायला मिळतील. आता आपण त्याच्याबरोबरच गोड्या पाण्यातले ना, गोड्या पाण्यातले खेकडे पकडायला चाललेलो.
हो, गोड.
आता तुम्ही विचार करत असाल की पावसाळा नाही आहे ऐन उन्हाळ्यामध्ये गोड्या पाण्याचे खेकडे तुम्हाला कसे मिळतील, तर तीच एक वेगळी टेक्निक आज राकेश आपल्याला दाखवणार आहे आणि आपल्या व्हिडिओद्वारे ती जगासमोर पोहोचवण्याचं आपण काम करणार आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर राकेश दादा, आपलं गावाचं नाव काय?
वांद्रे.
वांद्रे.
वांद्रे गाव.
आणि राकेश दादाची आजी देखील आहे इथे आणि काका आहेत आपल्याबरोबर. काका, तुम्ही येणार येत आहे ना आपलं? तुमचं नाव कसं काका?
अरे
याच गावातले.
हा,
ओके. तर आता आपण खेकडे पकडून जेवण पण तिकडेच बनवणार आहे.
तिकडेच बनवणार.
ओके,
हो,
चला. Murud तालुका ना तुमचा?
Murud तालुका, वांद्रे गाव.
वांद्रे गाव. राकेश दादाच्या चॅनलवर देखील कॅम्पिंगचे जबरदस्त व्हिडिओ आहेत. नाईट कॅम्पिंग, सोलो कॅम्पिंग करतो ना?
हो, नाईट चालू करतो.
आंबे नाही लागले रे? आहेत.
आंबे नाही.
आता आपल्याला किती अंतर चालायचं तरी?
अजून कमीत कमी
एक किलोमीटर?
चार ते चार किलोमीटर ते पाच किलोमीटर.
आईला चार किलोमीटर पाच किलोमीटर चालशील ना?
मी चालतलंय.
<laughs> तुझा काय तर तू बघ. <laughs> राकेश, आता आपल्याला जे खेकडे पकडायचे आहेत ते कुठल्या प्रकारचे खेकडे सर?
ते म्हणजे खेकड्यांमध्ये आपल्या जशी खाडीमध्ये प्रकार वेगळे वेगळे असतात ना, तसे आपल्या डोंगरा साईडला पण वेगळे वेगळे प्रकार असतात.
हा,
जसे चिंबोरी बघायला गेलो आपण, चिंबोरी वेगळी असते, म्हणजे आता ते भाटोरली बोलतो व्हाईट कलरची, ती शेतामध्ये वेगळी असते आणि डोंगरा साईडची वेगळी असते.
ओके, हा, अच्छा, हा, ओके, अच्छा
तर तेच आपल्या डोंगरा साईडला जाऊन ते पकडायचे आहेत खेकडे, ते वेगळे खेकडे आहेत.
अच्छा, ओके.
तुम्हाला दाखवतो ते गेल्यावरती बघायला भेटेल.
आता आजूबाजूला बघतोय तर ही सगळी शेतजमीन दिसते वाटतं. आता शेती करतात इथे?
नाही, चार वर्ष झाली लोकांनी इकडची शेती टाकली सगळी,
पण इथे मुख्यत्वे कुठली शेती व्हायची? भात.
भात शेती पूर्ण पावसामुळे.
भात शेती पावसामध्ये. ओके.
आपल्याला कुठल्या ह्या डोंगरावर जायचं जवळ आहे म्हणजे काय जास्त लांब नाही.
सगळी जायचं हा डोंगरावरती जायचं वरती.
मीटर उंच रांगणागड आम्ही चढलो, त्यामुळे ह्यो तेवढंसं मोठं वाटत नाही. आपण बघूया आता एक्सपिरियन्स आपला कसं होतो. अशा रुंद वाटत
येतोय मीना येतोय ना तो तिकडे घेऊन.
तर या सगळ्या काकी आलेल्या आहेत खास आपल्यासाठी, राकेशने निमंत्रित केलंय. <laughs> पण सगळ्या जण आवड आवडीने येतात.
हो भरपूर त्याला म्हणजे मजा वाटली, आवड आवड भरपूर आहे.
Thank you so much सगळ्यांना. अरे दरवेळेला मग सगळ्या काकींना तू इन्व्हाइट करतो.
हम्म हा ते हेच म्हणजे कधी जेव्हा पण आपण खेकडे वगैरे पकडायला जातो ना तेव्हा हे लोक आवडीने सोबत येतात.
हां, अरे वा, चला चला. एवढं हलकं कशाला घेतलं, मला घे ना खांद्यावर.
अर्ध जमिनीत जाईल.
<laughs> जमीन जमीन खोदून चालावं लागेल.
हे बघ, हे बघ, हे.
ही जमीन बघा डुकरांनी उकरली आहे.
दगड आहे ते पण बरं आहे.
तर हिंस्य प्राणी पण आहेत.
हे हे बघा, हे खायला येतात ते जास्त हो करतात दुसरं मुलकी.
अच्छा, हे खाण्यासाठी उकरतात. ओके, कंदमूळ काढायला. जवळजवळ पंधरा मिनटं पंधरा वीस मिनटं चालतोय आणि दमलो. रांगणागड आठवला. आई ग,
रांगणागडला एवढाच एवढा चढून वरती ड्रोन कोसळला तो.
हा आमचा ड्रोन पडलेला रांगणागडला.
हो बाय तिकडे वरती
अजून आता किती जायचं आपल्याला
अजून आता कमीत कमीत अं, वीस मिनिटं तरी लागतील जायला.
जायला?
आलो तेवढंच परत अजून वरती आलो.
हम्म आता चढाव जरा कमी कमी होत जाईल.
ओके चला,
एक कारवंदी मध्ये वर चढाय ना वाटव त्याच्यावरती जाईल.
दोन मिनटं ब्रेक. दमलास?
वाटव ना. नाही ना मग.
हा ते बा आले सुसाट.
हे बघ आले. आईला ती बरणी पण घेऊन आला.
Nina Tandel in the house.
कडक ऊन मध्ये
नीनाचं देखील चॅनल आहे. नीना, आपल्या चॅनलचं नाव काय?
निनाद तांडेल.
फिशिंगचे व्हिडिओ जबरदस्त. केक्सचे मेंबर आहेत दोघेही. चला, फास्ट आलास तू एकदम, फिट आहेस तू म्हणजे. अरे फिट आहेस.
धावत आलास का? धावत आलास?
धावत आलो.
चला थोडासा ब्रेक घेतला आणि पुढे.
इथलंच फायनली गाठलं वरती.
हा हा हो, एक खेकडे पकडण्याची वेगळी टेक्निक विदाऊट ट्रॅप. पावसातले जे आपल्याला व्हाळातले खेकडे मिळतात, जे पावसातच बाहेर येतात, तेच खेकडे उन्हाळ्यात कसे बाहेर काढले जातात त्याची ही टेक्निक आहे. तर आता ही एक्झॅक्टली काय टेक्निक आहे?
हे म्हणजे अं, कसं माहिती आहे, अं, त्यांना असं वाटतं की अं, दगडावर दगड दगड घासल्यानंतर ढग वगैरे गडगडतात किंवा बेडकं ओरडतात, त्याच्यामुळे ते बाहेर येतात खेकडे.
हां, ओके, अच्छा.
आणि हे खेकडे गरमीतूनच निघतात बाहेर, जेव्हा पाऊस वगैरे स्टार्टिंग होते त्या टायमाला नाही निघत ते असे खेकडे.
अच्छा, हां, अच्छा.
तर ही जेवढी गरमी असेल ना तेवढे ते बाहेर निघतात.
म्हणजे आता गरमीचा सीझन चालू आहे, एप्रिल एंड आहे आणि दगडावर दगड घासून झाल्यावर तो असा ढगांचा नाद होतोय.
सीझन आहे त्याच्यामुळे खेकडे निघतात. आणि हे ना म्हणजे कसं त्यांना वाटतं काय पाऊस पडतो, पाऊस पडतो तर ते पा ह्याच्यावरती हा त्याच्यामध्ये येतात ते खेकडे वरती.
त्यांना वाटतं काय पाऊस पडतोय, व्हाळातलं पाणी वाहत आहे. अच्छा, हे आता किती वेळ करत राहायचं?
म्हणजे पाच दहा मिनिटामध्ये येते होते आता. आता लगेच येतात सुरुवात आहे.
पाच दहा मिनिटामध्ये येते.
अच्छा, पाच दहा मिनिटं आपण हे करत राहायचंय.
हा, पाच दहा मिनिटं करत राहतात, येतात पाय.
पाल्याच्या आजूबाजूला असतं ते.
अच्छा, या बाजूला असं.
बिलं वगैरे असतात ना, बाहेर येतं मग.
हा हा,
पाल्याचा आवाज आल्यावर बाहेर येतं ते.
आता त्यांची बिळं आपल्याला दिसत नाही पाळ्यामुळे.
नाही नाही, ते पाला असला तरच ते.
दिसणार नाही.
ओके,
पाला किती काढून नको गेलं. त्याच्यावरती ना बिलावरती पाला वगैरे पाहिजे तर म्हणजे खेकडे आता ते समजतात, नाहीतर मग ते असेच बिलावरती पाला वगैरे नसला तर ते मग असेच निघून जातात.
अच्छा अच्छा, म्हणून बीळ साफ नाही करायचं, त्याच्यावरचा पाला तसाच ठेवायचा.
हा नाही नाही, त्याच्यावरती पाला वगैरे
कळलं का रे? बीळ साफ करत होता. ही टेक्निक कधी अगोदर बघितलेली?
नाही, पहिल्यांदाच रील्स मध्ये बघितलेले एकदा फक्त,
व्हिडिओत तरी बघितलेली? अच्छा, आज प्रत्यक्षात अनुभवतोय.
आज प्रत्यक्षात बघितलं.
अशी कितवी गोष्ट आहे जी लकी दादा बरोबर पहिल्यांदा अनुभवतोय?
अशा खूप
<laughs> हा, हे बघा, इथे आता आपण हे करतोय आणि बघा बाहेर येते.
ते दाखव झूम करून.
मला बघून ती आतमध्ये गेली पुन्हा. या इथे बीळ आहे, त्या बिळात नाही येते.
ती पुन्हा पळते ना रिटर्न. वा,
दोनदा गेला.
एक एक डेका मोठा असतो, एक छोटा आहे ना त्याच्यात?
हा.
अरे क्या बात आहे, एक नंबर. चावत नाही?
चावतात चावतात ते खेकडे.
ओके,
कवताची आहे का? कवताचे आहेत. हे बघा, ह्याच्यामध्ये कवता आहेत.
भारी भारी. अच्छा, कवटावाले मग सोडून दे, कवटेवाले कवटेवाले सोडून देऊया आपण.
हम्म.
मोठी आहे.
हम्म,
अरे वा, क्या बात, जबराट,
एक नंबर साईज.
एक नंबर. बारीक आहे, दे सोडून.
चांगलं.
आहे इकडे. ओके, वा, दाखवा इकडे. जबरदस्त. याला तुमच्याकडे काय म्हणतात काकी?
खेकडी.
खेकडीच म्हणतात.
हा.
ओके, वा, मोठी आहे. राकेश, हे वेगवेगळे असे स्पॉट ठरलेले असतात
हा स्पॉट म्हणजे हे जे बारक्या बारक्या ना डोंगरातून व्हाला आलेत ना, त्या व्हालांमधून असे वेगळे वेगळे स्पॉट आहेत वालाच्या बाजूने.
म्हणजे व्हाळाच्या पाण्यातले.
तर आपण हे एक वाल ते केला, आता वरच्या साईडला जाऊ.
आता आता ह्या स्पॉटवर आपण सगळीकडे चेक केलं,
आता काय लोक इकडे गेलेत वरती बघा.
पण हे आता जर तुम्ही जेव्हा येता हे खेकडे पकडायला तेव्हा पूर्ण दिवस थांबता.
हा, दिवस पूर्ण म्हणजे सकाळी अकरा वाजल्यापासून संध्याकाळी पाच चार वाजेपर्यंत थांबावं लागतं.
अच्छा, आणि मग जेवणाचं सगळं सामान आज देखील आपण सगळं बनवून आणलेलं की बनवणार आहोत?
म्हणजे सगळं सामान बनवलं नाही, आता इकडेच बनवणार जेवण. हा,
बनवणार आपण इकडे. अरे वा,
आम्ही नाही समजायला तिथं आम्ही आलो ते.
तर आता आम्हाला काकीने एक टेक्निक सांगितली आहे की जेव्हा आपण चालतो, म्हणजे आता मी आणि अक्षय धप्पा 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 चालत होतो,
ए तो मलचीचा भांडण घ्या, तिथला मलचीचा
पत्र्यात पाय नाही द्यायचं,
तर पत्रात पाय पडला की आवाज येतो आणि त्याच्यामध्ये ती कुर्ली पळून जाते.
दगडांवर पाय द्यायचे, दगडांवर पाय द्यायचे.
दगडांवर पाय देत जायचा. ए हळू हळू हळू.
चौका.
मग काकी फक्त दगडांवर पाय दिले की असं होतं बघा.
म्हणून मी बसलो
<laughs> हळूहळू उतरा, हळूहळू.
सावकाशी.
बरोबर निघाल्या.
आता किती मिळाले बघूया.
हे
मस्त भेटल्या.
बोललो.
सगळ्यांनी पकडली.
म्हणजे सगळ्यांचे मिळून एवढे झालेत आतापर्यंत.
मग ते आपण नंतर चालून दाखवू.
वा. आता राकेश आपण दुसऱ्या दुसऱ्या जागेवर जातोय.
आता आपण आहे ना हा हा दुसऱ्या जागेवर जाऊ, कारण ती जा ही जागा एकदम कम्फर्टेबल नाही, म्हणजे सगळ्या लोकांना, म्हणजे आपली लोक भरपूर आहेत आणि तशी जागा आपल्याला चॉईस करायला लागेल वरती जाऊन, म्हणजे खेकडे पकडायला पण बघा.
हा अच्छा, तिथे बघूया आपण.
हा बरोबर आहे.
येस,
तर आता आहे ना असं चढून जाऊ आणि तिथे उतरू खाली.
ओके.
तिथून हे असेच चालू असते मे महिन्यापर्यंत.
हे बघा, हे भरलेले दगड आहेत. बरेच वेळा लोक येऊन जातात इथे गावातली.
जेव्हा मार्च महिना चालू होतो ना तिथून मे महिन्यापर्यंत पूर्ण
अच्छा, मार्च महिना चालू झाल्यापासून पाऊस पडेपर्यंत म्हणजे.
पाऊस पडतो.
हे बघा, सगळीकडे भरडलेलं आहे.
ये मग
नाही घेतलेला तिथे चला.
चला, इथे आता जेवण पण बनवणार.
मग इथं जेवण पण बनवू आणि इथं थोडंसं भरडू पण तोपर्यंत.
ओके, तर आता आपलं दुसऱ्या जागेवर काम चालू झालेलं आहे. इथे भरडतायत, वर काही ताई भरडतायत आणि त्या साईडला आपलं किचन आहे, तिथे जेवण बन बनवण्याचं काम चालू आहे.
जेवण बनवायचं काम चालू आहे.
जेवणाचा आज मेन्यू काय?
मेनू आपण चिकन बनवू, चिकन मस्त पाहिजे.
चिकन बनवतोय.
खेकडे खाणार तुम्ही?
ओके. हा, खेकडे बघू, चिकन बनवायचं.
खेकडे का चिकनच बनवायचा? चिकन बनवू.
हा
धक्कू नको जरा जाईल ते. दगड उपटा बाबू जाय दगड उपटा जाईल दगड.
वा, मोठी आहे रे. एक नंबर, मस्त. पण ही अंडीवाली वाटते. अंडीवाली आहे,
हम्म.
अंडीवाले आहेत थोडी चालले.
सोडून दे.
तिथं पण तेवढीच आहे हा.
हम्म.
तिथं किती किती आहे भाऊ तिथे जरा.
अंडीवाली सोडून दे, तुला जाऊ दे.
पण चांगली साईज. हम्म. भारी.
मस्त साईज आहे.
हम्म.
छोटी साईज
इथे सर्वात मोठी मिळाली, सर्वात मोठी.
आणि साई चिंबोरी आहे ती, वेगळी जाते ना अशी.
हा, काय साईज आहे बघा,
एक नंबर.
साई चिंबोरी
एक नंबर साईज आहे.
ती क्रॉस करा, क्रॉस करा.
खाली कर, खाली कर. हा, आता बघा साईज कळेल.
चिंबोरा पण
लवली.
उचलू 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 हात का तो टाका.
जाईल गेली बघ, गेली बघ.
नाही नाही नाही, कुठे दगड पडली तर दगड पडली तर.
राकेश, आता आपण चिकन जे बनवतोय ते तुमच्याकडे वाटप कशा प्रकारचं करता?
हम्म. वाटप आपलं पूर्ण गावठी पद्धतीने, म्हणजे आपण अं, म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगळ्या वेगळ्या असतात म्हणजे अं, हा हो, हा तेच.
अच्छा, बरोबर. आमच्याकडे ओला नारळ किसलेला कांदा तेलामध्ये परतून घेऊन त्याचं वाटप बनवतात.
हा बरोबर. हा, म्हणजे प्रत्येक ठिकाणी हा वेगळे असते.
तुमच्याकडे
आमच्याकडे सुका खोबरा घेतात.
सुकं खोबरं वापरतात.
सुका खोबरा. हा
सुका खोबरा वापरतात.
ओके, सुकं खोबरं आणि कांदा.
वला खोबरा ना, सुका वला खोबरा ना आम्ही मटणाला वापरतो.
हा
अच्छा, आम्ही आमच्याकडे सर्रास ओलं खोबरंच.
ओला खोबरा असतो.
आज आम्ही पहिल्यांदा नक्कीच.
तरी थोडी आमच्या इकडे पद्धत थोडी वेगळी आहे.
तर आता आपण सुक्या खोबऱ्यातलाच वाटप बघणार आहोत.
त्याच्यामुळे वाटप बघणार आहे.
येईल पापा काही नाही.
कांदा होतो पण.
अरे
तुम्हाला ह्याच्यावरती एक कन्फ्युज व्हायचं की दादा फायनलला जरा कमी असतो.
अलिबागची गाडी आली. अमित नाही.
मला आणायला सांगा.
तर आता आपलं जेवण देखील झालेलं आहे तयार. आता आपण जेवणाचा आनंद घेऊया. सर्वप्रथम सर्व काकींचे आभार मानूया. धन्यवाद काकी.
त्यांचा लक्ष नाही.
काकींनो.
ए.
ओ काकींनो, धन्यवाद सगळ्यांना.
असा करा.
मी एवढ्या लांबून आलो पाचशे किलोमीटरवरनं आणि तुम्ही जी मदत केली हा व्हिडिओ लोकांसमोर पोहोचवण्यासाठी, जगासमोर पोहोचवण्यासाठी, त्याबद्दल Malvani life परिवाराकडनं सगळ्यांचे खूप खूप आभार. त्याच्यानंतर तुझे देखील आभार, तू इथे इन्व्हाइट केलंस आणि आज या चांगल्या लोकांशी.
Thank you. कारण तू एवढ्या लांबून आलास ना, आम्हाला लय बरं वाटलं, कारण आम्हाला पहिल्यापासून भेटायचाच होता आणि तो काम आमचा झाला.
<laughs> Thank you so much. नक्कीच नक्कीच. आणि नीना शेठ, तुमचे देखील आभार.
नक्कीच.
यापुढे देखील आपण भेटत राहू, तुम्ही देखील या इकडे.
हो हो, नक्कीच नक्कीच भेटू.
तर आता आपण जेवणाचा आनंद घेऊया. तर मित्रांनो, ही खेकडे पकडण्याची टेक्निक आहे ती नक्कीच एकदम युनिक आहे आणि खरंच या सगळ्या गोष्टी अनुभवताना जाम धमाल आली. प्रथमतः दोन्ही दादांचे धन्यवाद मानूया की त्यांच्यामुळे आज आपण या ठिकाणी पोचलो आणि आज हे व्हिडिओ बनवतोय. सर्व काकींना देखील धन्यवाद. आणि हे टेस्टी जेवण आता आपण ट्राय करणार आहोत आणि ते पण जंगलामध्ये, तर खूप भारी वाटतंय. मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करू.